नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची कथा या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब बटनाच्या बाजूला एक बेल आयकॉन आहे त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला चॅनलवरती सगळ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीची ही कथा अतिशय परमपावन आणि पवित्र आहे. या कथेचे श्रवण आणि वाचनाने नकळत घडलेली सर्व पापे नष्ट होतात. अशी ही दिव्य कथा जी सुतजीने शन शौनादिक ऋषी ऋषींना सांगितलेली होती. चला तर कथेला सुरुवात करूयात. वैनंद्य पर्वतात एक शिकारी राहत होता. तो हिंसक आणि निर्दयी होता. एके दिवशी नेहमीप्रमाणे शिकार करण्याच्या तयारीने शस्त्र, फासे, जाळे सोबत घेऊन तो जंगलात गेला. तेथे एक भगवान शंकराचं मंदिर होतं. तो दिवस होता महाशिवरात्रीचा पर्वकाळ. मंदिर सजवली होती. मंदिराचा कळस चकचकत होता. मंदिरातील शिवलिंगाची पूजा भक्त मनोभावे करत होते. अखंड अभिषेकाचा धार शिवलिंगावर चालली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात शिवशंकराचे कीर्तन चालू होते. हर हर असा जयघोष भक्तजन करीत होते. अनेक दीप लावले होते. सुगंधी द्रव्याचा सुगंध सगळीकडे पसरत होता. त्या ठिकाणी तो शिकारी आला. त्याने ते सर्व पाहिले आणि सर्व वातावरणाची टिंगल करून तो तेथून शिवहर असो असे चिडवून तो पुढे दाट जंगलामध्ये चालू लागला. चेष्टेमध्ये त्याच्या जिभेला शिवशिव म्हणायची सवय लागली. तो दाट जंगलामध्ये शिरला. संध्याकाळ पर्यंत याला त्याला कोणत्याही प्राण्याची शिकार काही मिळाली नाही. सूर्यास्तानंतर जंगलामध्ये दाट काळोख पसरला. आकाशात चांदण्या चमचमत होत्या. फिरत फिरत तो शिकारी एका सरोवराच्या तीरावरती आला. तिथे एक बेलाचं बक बेलाचा वृक्ष होता. शिकारी साठी ही जागा योग्य आहे असे समजून तो त्या वृक्षावरती चढून बसला. आकारानं धनुष्य ओढून त्यावरती बाण लपवून तो येणाऱ्या सावटाचे लक्ष शोधू लागला. पण त्यात त्याच्या डोळ्यापुढे बेलाच्या वृक्षाचं डहाळ्या येत होत्या, त्यामुळे त्याला काही नेम साधता येईना. त्याने फांदीवरील बेलाची पाने तोडून खाली टाकायला सुरुवात केली. त्या बेलाच्या वृक्षाखाली ब्रह्मदेवांनी स्थापन केलेले शिवलिंग होते. त्यावर त्याने तोडलेली बेलाची पाने पडू लागली. अशा तऱ्हेने शिकाऱ्याकडून नकळत शिवरात्रीचे व्रत घडले होते. त्याला उपवास जागरण घडले होते. त्याच्या जिभेला हरहर म्हणायचा चाळा लागला होता आणि शिवलिंगावर वरतून पडून पूजनही घडत होतं. रात्रीचा एक प्रहर उलटून गेला तर सरोवराच्या काठी एक गर्भिणी हरिण पाणी पिण्यासाठी तेथे आली. तिला दुरूनच दिसले, साक्षात मृत्यूचे रूप घेऊन शिकारी आपल्यावरती बाण रोखून बसला आहे. तेव्हा ती मनुष्य बाधानी त्याला म्हणाली, हे महापुरुषा, एक रथ वरून छोटे जीव मारले तर एक हरिण वधाचे पातक, शंभर हरिण वधले तर एका बैलाच्या हत्येचे पातक, शंभर बैल मारले तर एका गोमातेचे पातक, शंभर गोहत्या केल्या तर ब्राह्मणाच्या वधाचा दोष, शंभर ब्राह्मण वधाचे पातक म्हणजे एक स्त्रीवध आणि शंभर स्त्रियांच्या हत्येचे पाप एका गोहत्येच्या पापापेक्षा शतपट असते. तर हा माझा अपराध नसताना तू माझ्यासारख्या गर्भिणीला मारू नकोस. माझ्या उदरातील निष्पाप कोवळ्या जीवाचा वध करून दोष घेऊ नकोस. मनुष्यवाणीने बोलणाऱ्या त्या हरणीला पाहून त्याला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, मनुष्यवाणीने बोलून तू एवढे शास्त्र कसे काय सांगतेस? माझ्या कुटुंबातील लोक माझ्यावर उदरनिर्वाहासाठी अवलंबून आहेत. ते आज दिवसभर माझ्यासारखेच उपाशी आहेत. तरीसुद्धा माझ्या अंतःकरणात तुझ्याविषयी करुणा उत्पन्न झाल्यामुळेच तू पूर्वी कोण होतीस, तुला एवढे ज्ञान कोठून मिळाले, हे सर्व काही मला सांग. हरणीने बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, पूर्वी देवदाव देवदानवांनी केलेल्या समुद्रमंथनामधून जी चौदा रत्ने निघाली त्यात मी एक रंभा नावाची अप्सरा म्हणून निर्माण झाले. माझ्या रूपावर देवऋषी अनुरुक्त झाले. त्यांचे मनो मनोरंजन करणे माझे काम होते. स्वर्गातील दिव्य भोग भोगून सौंदर्याने उन्मत्त होऊन मी शिवभजन, शिवरात्र, सोमवार, प्रदोष व्रत सर्व काही सोडले. अमृतपान सोडून मद्यपान करायला लागले. देवाचा संग सोडून हिरण्य नावाच्या दैत्याजवळ राहू लागले. एक तो दैत्य दूरवर अरण्यात गेला. हे पाहून मला वाटले की त्या वेळात श्री शंकराचे दर्शन घेऊन यावे आणि म्हणून मी कैलासावर गेले. मला पाहताच भगवान शंकर क्रोधित झाले. माझ्याकडून घडलेल्या अपराधाची शिक्षा म्हणून त्यांनी मला शाप दिला. तू अत्यंत पापिनी असल्याने मृत्यूलोकात हरिणी म्हणून जन्म घेशील. तुझ्या साऱ्या तुझ्यासारख्यांनाच ही हाच जन्म मिळेल. हिरण्य राक्षस मृग होऊन तुझा पती होईल. तो शाप ऐकून मी भयभीत झाले आणि मी श्री शंकरांच्या चरणी क्षमा याचना करू उपा उशाप देण्याची विनंती करू लागले. तेव्हा त्या दयाळू भोळ्या शंकराने मला उशाप दिला. बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तू तात्काळ माझ्या चरणी येशील. त्याप्रमाणे मला हरिणाच्या रूपात जन्म मिळाला. मी गर्भिणी असल्याने प्रसूती काळ जवळ आला आहे. तेव्हा मी ठिकाणावर जाऊन गर्भ ठेवून येते. त्यानंतर तू माझे प्राण घेत घेतलेस तशी तरी चालतील. शिकारी म्हणाला, तुझ्या गोड बोलण्यावर माझा विश्वास नाही. खोटं बोलून प्राण वाचवावे हे हरतऱ्हेने प्राण्यांनाही कळते. तेव्हा तू महापापाचे उच्चारण करून शपथ घे, मग मी तुला जाऊ देतो. तेव्हा ते हरिण म्हणाली, मी जर खोटं बोलत असेल तर ब्राह्मण काळात उत्पन्न होऊन जो मनुष्य वेदशास्त्र शिकत नाही, संध्या करीत नाही, सत्य आणि पावित्र्यापासून वर्ज्यात असतो, त्याचं पातक माझ्या माथी पडो. वेदांची विक्री परपीडा, दान विघ्न करून विष्णू शिव यांचे निंद निंदा करणाऱ्यांची यतीची निंदा, देवत्व मताचा प्रचार करण्याचे, त्याप्रमाणे देवळात पुराण ऐकताना पान चाळग पान चघळणाऱ्यांचे, देवळात स्त्रीबरोबर व्यभिचार करणाऱ्यांचे पाप मला लागो, अशी ती म्हणाली. ती पुढे म्हणाली, जे नवरा बायकोचा वियोग करतात ते या जन्मी नपुसक होतात. विद्या असून जे लोक शिष्यांना देत नाहीत ते पिंगळाच्या जन्माला जातात. जे दुसऱ्यांच्या गायी पळवून आणतात ते या जन्मी अल्पायुष्य होतात. जो राजा प्रजेला त्रास देतो तो वाघाच्या किंवा सापाच्या जन्माला जातो. जो साधूला छळतो त्याला निर्वंश होतो. ज्या स्त्रिया व्रत नियम करतात, घरात धान्य असून पतीला जेवायला घालत नाही त्यांना वाघाचा जन्म येतो. ज्या कुरूप म्हणून पतीचा त्याग करतात त्या पुढील जन्मी बालविधवा होतात. आई वडिलांना छळणारे माकड होतात. सासू सासऱ्यांना त्रास देणारे निस्तान होतात. व्याधा, तुला वचन देऊन मी जर आले नाही तरी सगळी पापे मला लागोत. मी जर खोटे बोलले तर शिवपूजेचा अपहार केला असे होईल. तिचा तो निर्धार आणि शपथ ऐकून व्याधाच्या मनात विश्वास निर्माण झाला. तो तिला म्हणाला, हे पतिव्रते, तू आता जा आणि रात्र संपताना परत ये. तू पुण्यवंत होऊन शिवपदास जाशील असा आशीर्वाद देऊन आणि पाणी पिऊन पुन्हा हरणी घरी गेली. व्याधा पुन्हा बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. आता दोन प्रहर रात्र सरली, दुसरा दिवस सुरू झाला आणि व्याधाचे सात जन्माचे अर्ध पाप जळून गेले. व्याधा शिवस्मरण करीत होता. त्याची त्याला गोडी लागली होती. हरणीच्या मुखातून निरुपम ऐकल्याने त्याला जागरणही झाले होते. त्यावेळी दुसरी एक हरणी तेथे आली. ती पाणी पिऊ लागली. तिला पाहून व्याधाने धनुष्यबाण सज्ज केला. ते पाहून हरणी म्हणाली, व्याधा, माझ्यावरती दया कर. पतीला भेटण्याची ओढ मला लागली आहे. ती माझी इच्छा पूर्ण होऊ दे. मी पुन्हा परत येईन. तिला मनुष्यवाणी बोलताना व्याधाला नवल वाटले. ही हरणी सुद्धा ज्ञानी दिसते असा विचार करून तुम्हाला सर्व शास्त्र माहीत आहे, तुमचे जीवन धन्य आहे, तेव्हा शपथ घेऊन जा असे तो म्हणाला. असे तो म्हणाला. त्यावरती हरणी म्हणाली, मी असत्य बोलत असेन तर विहीर, तळे, सरोवर, देवाचे मंदिर भग्न करणारा, गुरुची निंदा करणारा, दुराचारी, ग्रंथाची वेदशास्त्राची निंदा करणारा, संत भक्त याचा द्वेष करणारा, दुराचारी या सर्वांचा पापे मला लागोत. व्याधा आपला मुलगा, आपली सून सौजन्याने वागत असताना सुद्धा जे त्यांना उगाच छळतात ते कुरूप आणि दारिद्र्य होतात. आपसात वैर करणारे भाऊ मासे होतात. गुरुचा दोष करणारे संपत्तीहीन होतात. तपस्वी म्हणून अनाचार करणारे सुरवंट होतात. कन्या विक्री करणारा हिंस्र प्राणी होतो. पतिव्रतेला छळणाऱ्यांचे घर फुटते. गर्भपात करणारी स्त्री वांझ होते. अपराधा विना पत्नीला शासन करणाऱ्याला अर्धांगवायू होतो. मातापित्यांचा छळ करणाऱ्याचा कार्यनाश होतो.
गोवध करणाऱ्याला कर्कश बायको मिळते. असे म्हणून ती हरणी म्हणाली, मी पतीला भेटून माघारी नाही आले तर मला ही सर्व पापे लागोत. व्याध तिला म्हणाला, ठीक आहे, तू फार ज्ञानी दिसतेस, घरी जाऊन लवकर परत ये. त्यानंतर एक हरिण पाणी पिण्यासाठी सरोवराकाठी आला. त्याच्यावर शरसंवर्धन करताच तो व्याधाला म्हणाला, व्याधा, माझ्या पतिव्रता स्त्रियाला स्त्रियांना मी विचारून येतो. तुला दिलेले वचन मी नाही पाळले तर कीर्तनात विघ्न आणणाऱ्यांचा निर्वंश होतो. शूद्र भ्रमण कर्म करणाऱ्या नरकात जातो. तीर्थयात्रेत विघ्न आणणाऱ्याचा अंगावरती जखमा होतात, तोही नरकात जातो. आई वडिलांना द्रोह करणारे व्याधीग्रस्त होतात. पंचयज्ञ ब्रह्म ब्राह्मणांची घरे जाळणारे तीही निपुत्रिक हो राहतात. अशा तऱ्हेची अनेक पापे मी वचनभंग केला तर मी माझ्या माती पडतो. व्याधाला आता शिवनामाची फार गोडी लागली होती. त्याचा कंठ दाटून आला. डोळ्यातून अश्रू उघडू लागले. बेलाची पाने खुडून तो खाली टाकत होता. शिवपूजन घडतच होते. रात्रीचा चार प्रहर शुभ जागर झाला. रात्र संपली. आरोण्य आरोण्यद्र झाला. तेवढ्यात तिसरी हरणी आली. आपण हिला तरी मारावे असा विचार व्याधाच्या मनात आला. तोच हरणी मनुष्यवाणीने बोलू लागली, व्याध्या, तू मला मारू नकोस. माझ्या घरी लहान बाळ आहे. त्याला स्तन स्तनपान देऊन मी माघारी परत येते. मी वचन मोडले तर मला अनेक महापापे लागतील. आता ही कोणतं शास्त्र अर्थ सांगेल अशा कुतूहलाने व्याधाने तिला तू काहीतरी शपथ घेऊन जा असे म्हटले. हरणी म्हणाली, गवत जाळणारा, जंगलाला आग लावणारा, गोब्राह्मणांचे पाणी अडविणारा क्षयरोग होतो. ब्राह्मणांची घरे हिसकावताना ज्याची पूर्वजन नरकात पडतात. आई मुलगा पत्नी पत्नीमध्ये भांडणे लावणारे, देवब्राह्मणांना वंदन न करणारे, कठोर बोलणारे त्यांचे हातपाय पांगळे होतात. चोरटी नजर ठेवणाऱ्यास नेत्ररोग, पुस्तकं चोरणाऱ्यास मुका होतो. पारधी हरणीला सद्गती देऊन म्हणाला, निशंकपणे तू घरी जाऊन तुझ्या पडसाला स्तनपान देऊन ये. त्या हरणीपैकी पहिली हरणी प्रस्तुत झाली. दुसरीने पतीची भेट घेतली. मग हरणी आणि तीन हरणी त्यांची पाडसे व्याधाकडे आली. प्रत्येक जण व्याधाला माझी शिकार प्रथम कर असे म्हणू लागले. त्यांचे ते बोलणे ऐकून परस्परातील प्रेम, त्यामागची भावना व्याधाच्या अंतःकरणात करुणा उत्पन्न झाली. तो झाडावरून उतरून खाली आला आणि हरणीच्या पाया पडला. तो म्हणाला, तुमच्या मुखातून निरुपम ऐकून माझे जीवन पावन झाले. तुम्हीच माझे माता पिता आणि गुरु आहात. संस्कार लटका आहे. शिवपदी पोचण्याची मला ओढ लागली आहे. असे आणि असे म्हणतात क्षणी आकाशातून विमान आले. त्यात तेजपुण्य शिवगण बसले होते. किन्नर वाद्य वाजवीत होते. विद्याधर गाणी गात होती. देव वर्षाव करू लागले. हरिण हरि हरिणाची शरीरे दिव्य झाली. व्याध त्यांना नमस्कार करीत शिवहर मंत्र म्हणू लागला. त्याचा देह दिव्य शिवगणांसारखा झाला. हरिणांसह सर्व सन सर्वजण विमानात बसले. देव व्याधांची प्रशंसा करू लागले. व्याध शिवपदी पोचला.
मृगांना तारामंडळात स्थान मिळाले. भगवान व्यासांनी लिंगपुराणामध्ये जे वर्णन केले आहे त्याचे प्राकृतमध्ये वर्णन होते की महाशिवरात्रीची ही कथा श्रवण केल्याने सर्व पापे नष्ट होतात. ही कथा ऐकणारा खरोखरच पुण्यवंत आणि धन्य होतो. अशी ही महाशिवरात्रीची कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन नवीन माहितीसह. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलही सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.